संत निरंकारी मिशनद्वारे मिशन अमृत स्वच्छ जल स्वच्छ मन मोहिमेअंतर्गत सद्गुरू संत बाबा हरदेव सिंगजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त अवघ्या भारतवर्षामध्ये जवळपास 1,500 पेक्षा अधिक ठिकाणी 27 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील 900 शहरांमध्ये एकाच वेळी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. पुणे जिल्ह्याच्या विविध भागांमधून वाहणाऱ्या इंद्रायणी, मुळा, मुठा, भीमा, भामा, घोडनदी, पवना, वेळू, कुकडी, मीना, कऱ्हा, आनंदी अशा जवळजवळ सर्वच नद्यांचे घाट तसेच शहरामधील विविध तलाव अशा 43 ठिकाणी एकाच वेळी विशाल स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. पुणे शहरामधील ओंकारेश्वर नदी घाट, कात्रज तलाव, आळंदी देहू येथील इंद्रायणी नदी घाट, मोरया गोसावी येथील पवना नदी घाट, खडकवासला धरणापासून वाहणारा कालवा अशी ही मोहीम राबवण्यात आली आहे. अशी माहिती मिशनचे पुणे जिल्ह्याचे प्रभारी ताराचंद करमचंदानी यांनी दिली आहे. या परियोजनेचा मुख्य उद्देश जलसाठ्यांचं संरक्षण, त्यांची स्वच्छता आणि जनसामान्यांमध्ये याविषयी जागरूकता अभियान राबवून प्रोत्साहित करणं हा आहे. याच मोहिमेअंतर्गत वडगाव बुद्रुक येथील फनटाईम सिनेमागृह ते तुकाई नगर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकापर्यंतच्या कॅनॉलच्या पात्राची स्वच्छता करण्यात आली आहे. कचरा, प्लास्टिक, वाहून आलेली झाडं, कपडे असा शेकडो किलो कचरा पात्रामधनं काढून कॅनॉल स्वच्छ करण्यात आलाय. यावेळी नगरसेवक हरिदास सरवड, निरंकारी मिशनचे संचालक पांडुरंग दळवी, श्याम भागवत, पुणे मनपाचे वरिष्ठ आरोग्य निरीक्षक चंद्रकांत लाड, संदीप खलाटे, आरोग्य निरीक्षक विनय थोपटे, केतन निकम, मुकादम अशोक साठे तसेच गणेश भालशंकर, प्रभाकर तुपेरे, सामाजिक कार्यकर्ते संदीप चरवड, चंद्रकांत पवळे, सुनील कांबळे तसेच पैलवान अनंत बनकर, भाऊ कंधारे, साईराम इंगळे तसेच संतोष डफळ, साळेकर साहेब, मुकुट पासलकर आदी मान्यवरांसह निरंकारी मिशनचे शेकडो साधक आणि पुणे महानगरपालिकेचे सेवक तसेच नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा जो कॅनॉल स्वच्छतेचा अभियान जे आहे, संत निरंकारी मिशनचं स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम आहे आणि आपण त्यामध्ये काम करतोय. आपण एक संयोजक म्हणून त्या ठिकाणी एक स्वयंसेवक म्हणून स्वच्छता अभियानामध्ये सामील झालेलो आहोत. प्रथमतः संत निरंकारी मिशनचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारसुद्धा मानतो. मला वाटतं घाण करणारी, कचरा करणाऱ्यांची संख्या खूप आहे आणि स्वच्छ करणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. 100%मध्ये 1% पर्सेंटेज स्वच्छता करणाऱ्याचं आहे आणि 1%मध्ये संत निरंकारी मिशनचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल. कारण आम्ही पाहतोय सकाळपासून यांचे स्वयंसेवक जे आहेत अतिशय मनापासून स्वच्छता अभियान करतात. बऱ्याचशा वेळेस स्वच्छता अभियान कसं होतं हे आपल्या सर्वांना निश्चितपणे माहीत आहे, परंतु प्रॅक्टिकली स्वतः इन्व्हॉल्व होऊन कसल्याही आपल्या जीवाची पर्वा न करता स्वतः रणांगणामध्ये उतरून स्वतः कचऱ्यामध्ये हात घालून हे स्वयंसेवक या ठिकाणी काम करतायत. मी या भागातील नागरिक म्हणून आणि या अभियानाचे एक घटक म्हणून निश्चितपणे त्यांचे अभिनंदन करतो. कारण डेडिकेशन केल्याशिवाय, मला वाटतं त्याग केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीची निर्मिती होत नाही आणि या डेडिकेशनच्या एक चांगला संदेश समाजाला जाणार आहे. तुम्ही कचरा त्या ठिकाणी नदीपात्रात टाकताय, कॅनॉलच्या पात्रामध्ये टाकताय किंवा सार्वजनिक ठिकाणी टाकताय, मग नागरिकांची सुद्धा त्या ठिकाणी त्यांचे सुद्धा कर्तव्य आहे की आपला भाग जो आहे, आपला परिसर जो आहे स्वच्छ ठेवणं निश्चितपणे गरजेचं आहे. स्वच्छ जल आणि स्वच्छ मन असा हे जे अभियान आहे, मला वाटतं आपण परिसर निश्चितपणे स्वच्छ करू, पण मनसुद्धा स्वच्छ होणं खूप गरजेचं आहे. आणि मन स्वच्छ करण्यासाठी संत निरंकारी मिशनमध्ये आपण सामील व्हावं लागेल. त्यांनी दिलेले संदेश आपल्याला आपल्या मनामध्ये आणि आपल्या कृतीमधनं जागरूक करावं लागेल आणि त्याप्रमाणे आपली वागणूक करावी लागेल, तरच आपलं मन आणि हे जल स्वच्छ होणार आहे. मी संत निरंकारी मिशनचं निश्चितपणे आभार मानेल की तुम्ही परिसराच्या स्वच्छतेबरोबरच मनाची स्वच्छता करण्यासाठी हे अभियान राबवलेलं आहे. मला वाटतं एक या स्वच्छता अभियानाचं घटक आणि एक स्वयंसेवक म्हणून मी संत निरंकारी मिशनच्या सर्व जे आहेत स्वयंसेवक असतील, त्यांचे संस्थापक असतील किंवा मिशनचे सर्व कार्यकारी मंडळ असेल, तर निश्चितपणे त्यांचे मी आभार मानतो की आज.
मी पांडुरंग दळवी, संत निरंकारी सदस्य. संत निरंकारी मिशनच्या वतीने सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज यांच्या आशीर्वादाने सद्गुरू बाबा हरदेवसिंग महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त आज पुण्यात 46 ठिकाणी स्वच्छता अभियानचं आयोजन केलेलं आहे आणि भारतामध्ये 15पेक्षा प्लस स्वच्छता अभियानचं आयोजन केलेलं आहे. संत निरंकारी मिशनचे सेक्रेटरी जोगिंदरजी सुखेजाजी, पुणे जिल्ह्याचे झोनल प्रमुख ताराचंद करमचंदानीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आज पुण्यामध्ये सुंदर असं आयोजन बऱ्याचशा ठिकाणी केले गेलेले आहे. आज या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवताना मला खूप आनंद होतो आहे की वडगाव स्थापन झाल्यापासून आतापर्यंत कॅनल परिसरामध्ये स्वच्छतेचं आयोजन कुणीही केलं नसेल आणि ज्यावेळेस संत निरंकारी मिशनतर्फे हे नियोजन करण्यात आलं तेव्हा माननीय नगरसेवक हरिदास चरवडजी यांना मी जाऊन भेटलो आणि त्यांनी सांगितले की जी काय लागेल आदरणीय त्यांचे सर्व महानगरपालिकेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, आदरणीय कलाटे साहेब असतील किंवा अनेक त्यांचे जे काय मान्यवर आहेत त्यांनी त्यांची जी यंत्रणे आहेत, सर्व जे काय साहित्य आहेत, गाड्या आहेत आणि त्यांचा मित्रपरिवार आहे पूर्ण याच्यामध्ये सहकार्य केलेलं आहे. त्याच्याबद्दल संत निरंकारी मिशनतर्फे त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो.
मी आरोग्य निरीक्षक विनय थोपटे, पुणे महानगरपालिका, प्रभाग क्रमांक 33, वडगाव बुद्रुक, शांताई हॉटेल ते लंडन ब्रिज या परिसरामध्ये आज संत निरंकारी मिशन यांच्यातर्फे स्वच्छता अभियान राबवण्यात येते. परंतु प्रत्येक वेळेस अशी कुठलीही संस्था किंवा काही मदतीसाठी येऊ शकत नाही. हे प्रत्येक नागरिकांनी जाणलं पाहिजे की आपले घर जसे आपण स्वच्छ करतो त्याचप्रमाणे आपला आजूबाजूचा परिसर, आपले शहर, आपला देश हा स्वच्छ झाला पाहिजे. त्यामुळं कुणीही रस्त्यावर कचरा टाकू नये.
पुणे महानगरपालिका आणि संत निरंकारी मिशनच्या मार्फत हे जे स्वच्छतेचं अभियान चालू आहे त्याच्यामध्ये सेवकांमार्फत आणि स्वच्छतेच्या जे सेवक आहेत त्यांच्यामार्फत स्वच्छता केली जाते. पण नागरिकांनी जो कचरा टाकला जातो तो फक्त लोकांनी टाकला नाही पाहिजे. मग ते धार्मिक कारण सांगून जे नद्या नाल्यांमध्ये कचरा टाकला जातो, फुलांचा असेल किंवा अजून कशाचा असेल, तो न टाकता कॉर्पोरेशनच्या सिस्टीमला तुम्ही कचरा देणं अपेक्षित आहे, जेणेकरून स्वच्छता राहील आणि आपलाच परिसर स्वच्छ राहील.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.